नमस्कार, Ruchira Delicious Foodमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी ठेचा आहे, तो देखील खास उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी बनवणार आहोत. ठेचा बनवण्यासाठी घेतलेले आहे अतिशय तिखट अशी हिरवी मिरची, गावरान लसूण 20-25 पाकळ्या घेतलेल्या आहेत, मीठ, भाजलेले शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे असतील तरी चालू शकतील. यामध्ये अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो पदार्थ घातल्यामुळेच हा ठेचा उन्हाळी ठेचा होणार आहे. तो पदार्थ कोणता आहे हे तुम्हाला रेसिपीमध्ये समजेल. ही रेसिपी आपण शेवटपर्यंत पहा. जर आपल्याला आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये अगदी छोटा 1 चमचा तेल घालून घेते. गॅस चालू केलेला आहे. हिरव्या मिरच्या तेलामध्ये आपण तळून घेऊया. मिरच्या तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तेलात तळल्यामुळे त्याचा झणझणीतपणा जरा कमी होतो. यात आता लसूण घालूया. लसूण देखील तेलामध्ये चांगला परतून घेऊया. तवा फार गरम झालेला आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे. हे भाजलेले शेंगदाणे आहेत, सालीसहित घालायचे, ते देखील ह्या तव्यावर घालून घेऊया. कच्चे शेंगदाणे असतील तरी तेलामध्ये चांगले आपल्याला ते परतून घ्यायचे. हे भाजलेले शेंगदाणे आहेत तरी देखील तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे ठेचा चवीला चांगला लागतो. लसूण, शेंगदाणे, मिरच्या तेलामध्ये चांगल्या आपण परतून घेतलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे. तव्यावरच हे सर्व आपण जिन्नस थंड करून घेऊयात. पदार्थ थंड झालेले आहेत, ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. त्यामध्ये कैरी घालून घ्यायची आहे. कैरी घातल्यामुळे हा ठेचा हा उन्हाळी ठेचा बनतो. चवीनुसार मीठ. कैरीची आंबट अशी चव ठेच्याला अतिशय चांगली लागते. उन्हाळ्यामध्ये कैरी मुबलक प्रमाणामध्ये मिळते, त्यासाठी कैरी घालून ठेचा केलेला आहे, त्यालाच उन्हाळी ठेचा म्हटलेला आहे मी. मिक्सर चालू बंद करून हे बारीक करून घेऊया. थोडासा जाडा भरडा असा ठेचा आपला तयार झालेला आहे. खूप बारीक असं त्याची पेस्ट करायची नाहीये, खाताना थोडंसं आपल्याला क्रंची लागायला पाहिजे, त्यासाठी जाडा भरडा ठेचा करायचा. ठेच्याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवर तोच तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये छोटा 1 चमचा तेल घालून घेऊ. तेल चांगलं कडकडीत गरम झालंय. छोटा 1 चमचा जिरे घालायचे तेलामध्ये. जिरे तडतडत आहेत, त्यामध्ये किंचित हिंग घालून घ्यायचं. छोटा 1 चमचा कढीपत्त्याची पूड बारीक केलेली आहे, ती देखील घालून घेत आहे. जिरे, हिंग, कढीपत्ता घातल्यामुळे ठेच्याला अतिशय चांगली चव येते. हा तयार केलेला ठेचा यामध्ये मिक्स करून घेऊ. मी कढीपत्ता बारीक करून ठेवलेला आहे. अख्खे कढीपत्त्याचे पान घातले तरी चालतील. दिलेल्या फोडणीमध्ये ठेचा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
गॅस बंद करून घेतला. ठेचा पूर्ण तवावर पसरून ठेवलेला आहे, कारण तवा गरम आहे, त्यामुळे ठेचा हा कुरकुरीत होणार आहे. खाताना एकदम चविष्ट लागतो. 1 मिनिटभर असंच आपण ठेवून घेऊया. 1 मिनिट झालेला आहे. हा ठेचा आपण काचेच्या भांड्यामध्ये किंवा भरणीमध्ये भरून ठेवू शकतो. काचेच्या बाउलमध्ये मी ठेचा काढून घेतलेला आहे. ठेचा हा नेहमी काचेच्या भांड्यातच ठेवायचा आहे. जर तुम्ही धातूच्या भांड्यामध्ये ठेवला तर त्याला छिद्र पडून ठेचा देखील खराब होईल, भांडं देखील खराब होईल. ठेचा खायचा आहे तर तो भाकरीबरोबरच चांगला लागतो. चला भाकरीबरोबर आपण ठेचा खाऊया. तसेच हा ठेचा आपण गरमागरम अशा वरण भाताबरोबर देखील खाऊ शकतो. असा उन्हाळी ठेचा आपल्याला आवडला असेल तर घरी नक्की बनवा. कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर
रुचिरा डेलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
परत आपण भेटूया हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.